माथेरान नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला मिळालेला दणदणीत विजय हा केवळ मतदानाच्या आकड्यांचा खेळ नव्हता, तर पडद्याआड शिताफीने रचलेला राजकीय चक्रव्यूहाचा निर्णायक परिणाम होता. या संपूर्ण रणनीतीचा केंद्रबिंदू ठरले आमदार महेंद्र थोरवे यांचे पुतणे, युवा नेतृत्व prasad thorve. शांतपणे हालचाली करत पण अचूक वेळी डाव टाकत माथेरानच्या राजकारणात त्यांनी स्वतःची ताकद सिद्ध केली. एकूण वीस नगरसेवकांपैकी पंधरा जागांवर महायुतीने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत विरोधकांच्या शिवराष्ट्र पॅनलला केवळ पाच जागांवरच रोखले. एवढ्यावरच न थांबता शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार चंद्रकांत चौधरी यांनी थेट नगराध्यक्ष पदावर इतिहासात प्रथमच मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत विरोधकांना राजकीयदृष्ट्या निष्प्रभ केले. या निवडणुकीची संपूर्ण सूत्रे आमदार महेंद्र थोरवे यांनी prasad thorve यांच्या हाती सोपवली होती. त्यामुळे आमदार थोरवे कर्जत व खोपोली नगरपालिकेच्या राजकीय गणितांवर लक्ष केंद्रित करू शकले. राजकारणात नवखे असले तरी prasad thorve यांनी संयम, संवाद आणि संघटन या त्रिसूत्रीवर आधारित खेळी करत माथेरानमध्ये महायुतीचा पाया मजबूत केला. माथेरानचे राजकारण कायम अनिश्चित मानले जाते. येथे विजय कोणाच्या पारड्यात पडेल हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाही. दोन हजार पंचवीसची ही निवडणुकीही दोन दिग्गज गटांमध्ये थेट संघर्ष ठरली होती. एकीकडे शिवसेना शिंदे गट, भाजपची महायुती, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाचे शिवराष्ट्र पॅनल. शिवराष्ट्र पॅनलकडून अजय सावंत तर महायुतीकडून चंद्रकांत चौधरी अशी थेट लढत रंगली होती. निवडणुकीपूर्वीच महायुतीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून कुरबुरी सुरू होत्या. चंद्रकांत चौधरी आणि मनोज खेडकर यांच्यातील रस्सीखेच आमदार थोरवे यांच्या दरबारात पोहोचली. मात्र ही कोंडी फक्त फोडण्यापुरती न राहता दोन्ही नेत्यांना एकत्र ठेवत संघटन टिकवून ठेवण्याची जबाबदारी prasad thorve यांनी राजकीय कसबाने पार पाडली. कोणता उमेदवार जिंकू शकतो हे ओळखून त्यांनी निर्णय प्रक्रियेला योग्य दिशा दिली. कर्जत नेरळमध्ये सुमारे चाळीस युवा कार्यकर्त्यांसह prasad thorve यांनी माथेरानमध्ये अक्षरशः तळ ठोकला. घरोघरी भेटी, थेट संवाद, मतदारांच्या अडचणी समजून घेणे, शहराबाहेर असलेले मतदार शोधून मतदानासाठी आणणे आणि मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतांवर लक्ष ठेवणे, ही सारी यंत्रणा त्यांनी स्वतः मैदानात उतरून राबवली. त्याचाच परिणाम म्हणजे पंधरा पाच असा एकतर्फी निकाल. थेट नगराध्यक्ष पदावर विक्रमी मताधिक्य आणि शिवराष्ट्र पॅनलची मोठी राजकीय पिछेहाट. आज माथेरान नगरपालिकेवर महायुतीचा भगवा आत आत्मविश्वासाने फडकत आहे.
हा विजय केवळ उमेदवारांच्या चेहऱ्याचा नाही, तर पडद्याआड राहून राजकीय डावपेच आखणाऱ्या prasad thorve या युवा नेतृत्वाचा विजय आहे. आजवर माथेरानमध्ये बाहेरून आलेल्या नेत्यांना सहज स्वीकार मिळालेला नाही. मात्र prasad thorve यांनी माथेरानमध्ये राहून प्रत्येक उमेदवार, कार्यकर्ता आणि मतदारांचे मन जिंकत आपला करिश्मा प्रत्यक्ष निकालात उतरवला. म्हणूनच माथेरानच्या या राजकीय लढतीत prasad thorve हेच खरे किंगमेकर ठरले असे म्हटले तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही.